जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट चित्रपट पाहणार चित्रपटगृहात जाऊन आणि लेट आणि थेट या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज जाणून घेणार आहे आपण Baaghi 4 या सिनेमाने 10 दिवसामध्ये तब्बल किती कोटीची कमाई केली, तर याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. तर सर्वप्रथम 5 सप्टेंबर रोजी हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये रिलीज झाला होता. तर पहिल्या दिवशी या सिनेमाने 12 कोटीची कमाई केली. तर पूर्ण आठवड्यामध्ये याने जवळपास 44.5 कोटी इतकी कमाई एक आठवड्यामध्ये केली होती. तर याच्यासाठी महत्त्वाचे दिवस होते ते म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार. या दिवशी या सिनेमाने किती कोटीची कमाई केली हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. तर आठव्या दिवशी म्हणजे शुक्रवारी या सिनेमाने 1.25 कोटी इतकी कमाई केली. तर नवव्या दिवशी 1.85 कोटी अशी या सिनेमाने कमाई केलेली आहे. तर कालच्या दिवशी रविवारी या सिनेमाने किती कोटीची कमाई केली, त्याच्या आधी आपण जाणून घ्या दिवसभराची ऑक्युपन्सी या सिनेमाला किती होती. तर मॉर्निंग शोपासून ऑक्युपन्सी होती याला 6.85, आफ्टरनून 23.94%, इव्हिनिंग 26.92% आणि नाईट शोला ऑक्युपन्सी होती याची 20.44. एकंदरीत या ऑक्युपन्सीनुसार दिवसभरामध्ये रविवारच्या दिवशी म्हणजे संडे धमाका यांनी जवळपास 2 कोटी 15 लाख रुपयाची कमाई बॉक्स ऑफिसवरती केली. म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये 44 कोटी आणि या 3 दिवसामध्ये जवळपास यांनी 6 कोटीची कमाई केलेली आहे. म्हणजे जवळपास 50 कोटीचा आकडा पार करण्यामध्ये Baaghi 4 याला 10 दिवसामध्ये यश आलेलं आहे. तर 11व्या दिवशी हा सिनेमा कुठपर्यंत बाजी मारू शकतो, तोपर्यंत याचे शो जाणून घेऊया. कुठे आणि किती शो अजूनपर्यंत याच्याकडे शिल्लक आहे. तर कालपर्यंत याच्याकडे रविवारी याच्याकडे शो होते मुंबईमध्ये 122 शो होते, दिल्लीमध्ये 358. दिल्लीमध्ये अजून तगडे शो आहेत या सिनेमासाठी. पुणेमध्ये 64 शो, बँगलोरमध्ये 55 शो आहेत, हैदराबादमध्ये 27, कोलकातामध्ये 31, अहमदाबादला सुद्धा याच्याकडे भरपूर शो आहेत. म्हणजे 196 शो अजून अहमदाबादमध्ये आहेत. चेन्नईमध्ये 3 शो आहेत फक्त. पाठीमागे आपण बघितलं होतं तर चेन्नईमध्ये 2 शो होते, परंतु एक शो आता पुन्हा वाढवण्यात आलेला आहे. तर लखनौमध्ये 73 शो आहेत. सुरतमध्ये पण चांगले शो 141 शो या सिनेमाकडे आहेत. जयपूरमध्ये 64, चंदीगडमध्ये 26 आणि भोपालमध्ये 32 शो या सिनेमाकडे अजून आहेत. तर एकंदरीत पाहायला गेलं तर 50 कोटीचा आकडा Baaghi 4 या सिनेमाने बॉक्स ऑफिसवरती पार केलेला आहे, तो म्हणजे नेटमध्ये. आणि वर्ल्ड वाईड जगभरामध्ये याने जवळपास 69 कोटी रुपये बॉक्स ऑफिसवरती कमवलेले आहेत. आणि आजच्या दिवसामध्ये हा सिनेमा आत्तापर्यंत याने जवळपास 7 लाखाचीच कमाई केलेली आहे. तर याचे आकडे आपण उद्या जाणून घेऊ. तर मग बॉक्स ऑफिसवरती हा सिनेमा हिट ठरेल का फ्लॉप, हे तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.